म्हटला त्याप्रमाणे आम्हाला 15% डिव्हिडंड देणं शक्य झालं. आजकाल 15% डिव्हिडंड देणारी यशवंत बँक ही जिल्ह्यातील एकमेव बँक आहे. बंधूंनो, विरोधक आमच्या नावावर ओरडतात, त्यांनी हे केलं, त्यांनी ते केलं, त्यांनी इथं पैसे खाल्ले. पैसे खाणं हा बँकेत जाण्याचा उद्देश नसतो. बँक ही एक सेवा करण्याचं माध्यम आहे, हे त्यांना समजतच नाही. त्यांना कसं आहे, जिथे जाईल ते खायची सवय आहे, त्यामुळे ते फक्त पैसे खाणं हा विषयाशिवाय त्यांना दुसरा विषय सुचतच नाही. संस्थापक सत्तारूढ यशवंत बँकेची प्रचार सभा हनुमंतवाडी गावामध्ये होत आहे. त्या उपस्थित बाजार समितीचे माजी संचालक, या गावचे प्रथम नागरिक आणि आमचे मित्र जाधव साहेब, तानाजी नरके साहेब, या सभेचे अध्यक्ष, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दादूमामा कामिरे, या गावातील सर्वच मान्यवर आणि आमच्यावर प्रेम करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित सर्व सभासद बंधू आणि भगिनींनो, यशवंत बँकेचे इलेक्शन चालू आहे. त्या बँकेच्या बाबत बोलायचं म्हटलं तर या बँकेचा आपण दोन टप्पा करू. आमचा एक 6 वर्षाचा टप्पा होईल आणि त्याच्या अगोदर एक 43 वर्षाचा टप्पा होईल. 43 वर्षामध्ये ही बँक कुठं होती आणि त्यानंतर या 6 वर्षामध्ये ही बँक आता कुठं आहे? शंकरराव पाटील साहेब किंवा त्यांचे इतर सर्व सहकारी त्या काळचे यांनी एक छोटंसं रोपटं हे 1974 साली लावलं आणि हे रोपटं हळूहळू हळू वाढत गेलं. आणि ज्यावेळी 2017 साली जाधव साहेब तुमच्या सर्वांच्या अथक प्रयत्नामुळं आम्हाला तिथं बसण्याची संधी मिळाली, त्यावेळी या संस्थेच्या ठेवी होत्या साधारण 76 कोटी रुपयाच्या. आणि ह्यानंतर 6-7 वर्ष आता आम्हाला होत आहेत. आता ठेवी आहेत साधारण 160 कोटीच्या. त्यावेळी कर्ज होती साधारण 43 कोटीची, आज 115 कोटीची कर्ज आहे. त्यावेळी तुम्ही आता सगळी सरकारातली जाणती मंडळी आहेत म्हणून सगळी आकडेवारी सांगतो, कारण तुम्ही एक पतसंस्था अत्यंत चांगल्या प्रकारे चालवताय. त्यावेळी आमचं शेअर कॅपिटल होतं 3 कोटी, आज 7 कोटी 5 लाख आहे. त्यावेळी आमचे रिझर्व्ह होते, म्हणजे स्वतःचे बँकेचे फंड होते 7 कोटी 90 लाख आणि आज आहेत 18 कोटी 35 लाख. म्हणजे बँकेनं सर्व क्षेत्रात दुप्पट तिप्पट अशी कामगिरी केलेली आहे. हे कशामुळे शक्य झालं? मग इथून मागे काही कोण काम करत नव्हतं का? खरोखर काम करत नव्हतं. बँकेच्या कारभाराकडे तेवढं बारकाईने कोणी लक्ष दिलं नाही. त्यामुळे बँक ठीक आहे, बँकेत कोणतरी येते, पैसे ठेवते, कोणतरी काढते, हे चालू होतं. पण व्यावसायिकता जी ही आर्थिक संस्था चालवण्यासाठी लागती ती कुणाकडे नव्हती. ती आम्ही आल्यानंतर व्यावसायिकता हळूहळू आमच्या बँकेत भिनवायचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये आम्हाला चांगलं यश मिळालं आणि आज त्यामुळे ही बँक वाढली. ही बँक वाढली याला अनेक कारण आहेत. आमचं व्यावसायिकता, आमच्या कर्मचाऱ्यांचं त्यामध्ये असलेलं मोठं योगदान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या संचालक मंडळावर असलेला सभासद बंधूंचा विश्वास. कारण ह्या विश्वासात पात्र राहून गेली 6-7 वर्ष आम्ही अत्यंत चांगल्या प्रकारे काम केले. अत्यंत खडतर अशी 2 कोरोनाची वर्षे गेली, एक वर्ष महापुरात गेलं, तरी सुद्धा वसुलीत आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आमचा नेट NPA म्हणजे ग्रॉस NPA नेहमी 5% आत ठेवण्याचा आमचा प्रयत्न होता आणि त्यात आम्ही यशस्वी झालो. नेट NPA तर आमचा झिरोच आहे. आणि त्यामुळेच मगाशी तुम्ही त्या मांडला त्याप्रमाणे आम्हाला 15% डिव्हिडंड देणं शक्य झालं. आजकाल 15% डिव्हिडंड देणारी yashwantbank ही जिल्ह्यातील एकमेव बँक आहे बंधूंनो. या गोष्टीला आपल्याला अभिमान आहे. मागच्या वेळी फक्त महालक्ष्मी बँकेनं या जिल्ह्यामध्ये 15% डिव्हिडंड दिला होता, महालक्ष्मी बँक, आणि मागच्या वेळी सुद्धा आपण 15% डिव्हिडंड दिलं होतं. असं अत्यंत चांगल्या प्रकारे काम आमच्या बँकेमध्ये चालू आहे. रिझर्व्ह बँक आणि रिझर्व्ह बँकेची बंधनं याबद्दल बरीच तुम्ही शहरालगतची गाव आहे, त्यामुळे तुम्हाला या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे. आरबीआयचं एवढं बंधन असतं सहकारी बँकांचं की कुठलाही काही चुकीचा प्रकार घडला तर आरबीआय लगेच त्या बँकेला पेनलाइज म्हणजे दंड करते. आपल्या बँकेला या 5-6 वर्षात कधीही दंड झालेला नाही. आणि आपल्या बँकेचा हा मगाशी जो मी परफॉर्मन्स सांगितला तो एवढा चांगला आहे. आरबीआयची आमची 2022 वर तपासणी झाली आणि सर्व नॉर्ममध्ये आपण बसलो आणि त्यामुळं आपल्याला 3 शाखा मिळाल्या. कारण शाखा चालू करण्याचे निकष किंवा शाखाला परवानगी देण्याचे आरबीआयचे निकष अत्यंत कडक असतात बंधूंनो, अत्यंत कडक म्हणजे अत्यंत कडक. आपल्या जिल्ह्यात 47 सहकारी बँक आहेत, आमच्यापेक्षा मोठे म्हणजे काही बँकांचं आवाडे बँक असेल याच्यात 3000 कोटीचे ठेवी आहेत, पण त्यांचा ओव्हरऑल परफॉर्मन्स आपल्या एवढा चांगला नाही. वारणा बँक आहे 1000 कोटीच्या आसपास ठेवी आहेत, पण त्यांचाही परफॉर्मन्स चांगला नाही. आपला परफॉर्मन्स म्हणजे आरबीआयचे जे नॉर्म्स आहेत त्या सर्व नॉर्म्समध्ये आम्ही पास झालो. 90-95 गुण आम्हाला मिळाले म्हणून आम्हाला 3 शाखा मिळाल्या. मग एवढं आरबीआयचं आम्हाला काय म्हणतात की सर्टिफिकेट मिळालं असताना विरोधक आमच्या नावावर ओरडतात, त्यांनी हे केलं, त्यांनी ते केलं, त्यांनी इथं पैसे खाल्ले. पैसे खाणं हा बँकेत जाण्याचा उद्देश नसतो. बँक ही एक सेवा करण्याचं माध्यम आहे, हे त्यांना समजतच नाही. त्यांना कसं आहे, जिथे जाईल तरी खायची सवय आहे, त्यामुळे ते फक्त पैसे खाणं हा विषयाशिवाय त्यांना दुसरा विषय सुचतच नाही. त्यामुळे खरोखर आम्ही 1000 तरुणांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं केलं, तिची यांनी चौकशी लावली. म्हणजे त्या तरुणांना आम्ही उभा करायचा प्रयत्न करतोय आणि हे त्यांच्या चुलीत पाणी ओतायचा प्रयत्न करतात. आम्ही 22-23 लोकांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला, त्यांची यांनी चौकशी लावली. आज आपण एका बाजूला मोर्चे काढतोय मराठा समाजांना नोकऱ्या द्या म्हणून, आणि आम्ही नोकऱ्या दिल्यानंतर तुम्ही काय म्हणताय, यांना नोकर भरती का केली? म्हणजे तुम्हाला नेमकं त्या बँकेमध्ये जाऊन करायचं आहे काय? धड माणसांना तुम्ही प्रकरण देऊ देत नाही, धड लोकांना तुम्ही ठेवी ठेवू देत नाही. त्या चेअरमन किती जणांच्या दारात गेला, चेअरमन दारात गेल्याशिवाय एवढे ठेवी आल्या का? इथून मागे का आलं नाही? प्रकाश देसाई 6 वर्ष होते, किती वाढ केली त्यांनी? त्याला तुमच्या गावात आल्यानंतर विचारा. आज त्यांच्याबरोबर जे सवंगडी होती ते सुद्धा त्यांच्याबरोबर नाहीत, हे लक्षात घ्या. म्हणजे कुठेतरी त्यांचं काहीतरी चुकतंय आणि जो चांगला कारभार या ठिकाणी झालाय त्याच्यावर कुठेतरी राजकीय येणं, कुठेतरी येणं आम्हाला विरोध करायचं काम चालू आहे. आम्ही सुद्धा मिटवायला ही बँकेची इलेक्शन लागू नये, जाधव साहेबांनी सुद्धा त्यात महत्वाचा रोल होता. दादू मामा तर 10-11 मिटिंग दादू बाबा न जेवता सकाळी 10 वाजता येऊन बसायचे, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मिटिंगा चालायच्या, पण ते शेवटी मिटलं नाही. काही लोकांच्या महत्वाकांक्षा त्याच्या आडव्या आल्या. म्हणून अशा लोकांना ह्या बँकेत येण्यापासून रोखायचं असेल तर येत्या 24 तारखेला बंधूंनो तुमची जबाबदारी आहे की अत्यंत जागरूकपणे मतदान करून, मला वाटतं जाधव साहेबांनी मगाशी आम्हाला खात्री दिली की 80% मतदान या गावातून देतो, याबद्दल पॅनेलच्या वतीने मी तुमचा अत्यंत आभारी आहे. असंच सहकार्य इथून पुढे राहो. जाधव साहेब असतील, तानाजी नरके साहेब असतील किंवा त्यांचे इतर सहकारी, ते एका वेगळ्या नेत्याच्या माध्यमातून काम करतात राजकारणात, आम्ही एका वेगळ्या नेत्याच्या माध्यमातून काम करतो, पण आमची मैत्री ही अतूट आहे. त्यांनी मागच्या वेळी आमच्यासाठी अत्यंत चांगल्या खस्ता खाल्या आणि आम्हाला तिथं पण नेऊन बसवलं. तसंच जाधव साहेब परत एकदा तुम्हाला विनंती करतो, ह्यावेळी सुद्धा तुम्ही आमच्यासाठी जोरदार प्रयत्न करा, आम्हाला आशीर्वाद द्या आणि आम्हाला 24 तारखेला आमच्या कबशी चिन्हावर शिक्का मारून प्रचंड मताने विजयी करा आणि परत एकदा आपल्या सर्वांची सेवा करायची संधी द्या. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.